होतं की थोडंसं जरी म्हणजे आपल्याला वाटलं ना की मंदिरात जावा किंवा बाहेर फिरावा, लगेच पाऊस चालू होतो. बघू शकता आत्ता आम्ही किती दहा ते पंधरा मिनटं झालं निघलोय, त्यातच तिसरी वेळेस आहे पाऊस येत येतो पण आणि बंद पण होतो. त्याच्यामुळं फिरायला पण नाही जाता येते कुठे आणि कुठं मंदिरात वगैरे पण अजिबात नाही जाता येते पावसाळा पूर्ण पावसाळा संपूपर्यंत. चिखल खूप बघू शकता. गेल्या वेळेस पूर्ण असलाच रस्ता होता, यावेळेस तरी थोडासा चांगला रस्ता आहे आणि थोडासा खराब आहे. रुद्रांशला म्हणजे छत्री धर तर नको म्हणतो, त्याला पावसात भिजायला मज्जा वाटते. आज सोमवार आहे म्हणून म्हटलं चला पहिला सोमवार आहे तर दर्शन करून येऊयात, कारण की मग काय होतं कधी कधी दुसऱ्या तिसऱ्या सोमवार एखाद्या वेळेस नाही जाणं होतंय, म्हणून म्हटलं चला पहिल्या सोमवारी जाऊन येऊयात. बारीक बारीक पाऊस चालू आहे. चला आता मंदिर जवळ आले, पण पाऊस वाढायला लागलाय थोडासा.
या दमे हे बघ पाणी चाललंय
काय वाजते रे बाळा, काय वाजते रे?
आणि
पाणी. किती मोठं पाणी रे. त्याला जर असं फिरायला आणलं ना तर हा सारखंच चल म्हणेल, कारण की आम्ही सज्जनगडला गेलतो ना, तिथं पण असं मस्त छान वातावरण होतं. तर आत्ता पण आम्ही त्याला म्हटलं तिकडं जायचंय, त्याच्यामुळं आला आलाय ना, तर आलाच नसता. बाळा बघ ना इथं किती छान फुलं आहे.
कमल कमल कमल
कमळ आहे का रे? कमळाचं फुल बघायचं का तुला?
फोटो काढायचं बाबा दगडावर उभं राहा. बसायचं हे
वरती नको घसरशील. थांब एक मिनिट. <laughs> कपडे काय, कपडे किती खराब झाले, सगळे कपडे खराब
धरून बसा का काय? पाणी दे ग जरा.
ह्याच्या शूजमुळे झालाय. <laughs> वरी दगडावर जाऊन बसलाय. तर आता जास्त पाऊस आलाय.
दम्या
हो बघ तसं दगडावर जाऊन बसलाय.
दम्या म्हणायचं. चलो
पाऊस चालू झालाय.
दम्या
काय झालंय, श्रावण महिना असल्यामुळं व्हाईट कलरचे कपडे घालण्यात आलेत आणि हा रुद्रांश काय करतो, एक तर जास्त चलत पण नाही, थोडा चलतो आणि सगळे शूज खराब करायला लागला आणि तेच शूज आता सगळे कपड्याला लागून कपडे खराब व्हायला लागले, सगळं चिखल.
इकडे
खूप मस्त असं वाटायला लागले आज दिवसभर इथं थांबावं, एवढं भारी वाटायला लागले.
भिंतावाला थोडं भिंतावाला झाडाला
एकदा ह्या साईडने चालायचं, एकदा त्या साईडने चालायचं.
तर आता हा रस्ता आहे, हा डायरेक्ट दत्त मंदिरापाशी निघतो. म्हणजे एका साईडनी दर्शनाला जायला, दुसऱ्या साईडनी बाहेर यायला मस्त छान सोय केलेली आहे. तो जास्त करून पहिल्यांदाच बघतोय म्हणायचं असं पावसाळ्यामध्ये. आम्ही इथं पाण्याचं पाणी काढलेलं आहे या साईडला. बाळा छान वाटतंय ना? रोज यायचं फिरायला रुद्रांश?
झालं. मागं मागं
लागन तिथं तारेला धरू नको.
चल.
चला आता काहीतरी थोडंफार नाश्ता करावा लागेल, फराळ करावा लागेल, कारण की मला तर खूप भूक लागली आहे. रुद्रांशने वरण भात खाल्ला होता आणि मेन म्हणजे आता समोर सोडायला पण घरी जाऊन अजून स्वयंपाक बनवायचा आहे आणि थोडंफार काहीतरी फराळाला पण बनवावं लागेल. हो हो, जास्त पाऊस चालू झाला. छत्री पाहिजे का? छत्री पाहिजे का? झाडं थांबणार आहे. आज रेनकोट आणलं नाही त्याच्यामुळं काय छत्री तिघांना बस होत नाही. पाहिजे छत्री? धबधबा नाही, पाऊस चालू आहे. चला पटपट. <laughs>
धाम्या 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 धाम्या
मोबाईल माझा भिजला सगळ्या पावसामध्ये.
अरे पण काय पावसात भिजून घेते रे.
ए धाम्या.
चला मी समोर जाऊन थांबते, माझ्याकडे छत्री नाही. दोन छत्र्या आणल्या असत्या तर बस झालं असतं. जास्त पाऊस चालू झालाय तर मी इथं गणपती मंदिरापाशी थोडा वेळ थांबले. समोर गणपती मंदिर आहे,
इथे इथे पाण्यात
तिथं बस. पाऊस चालू आहे, थांब थोडासा पाऊस जाऊ दे, मग आपण जाऊया.
हो काय बनव काय बनव
काय साहेबांनो, कुठे चालला साहेबांनो? पावसात जाऊ नको रे.
हे
पत्र्याच्या पन्हाळाखाली थांबला. मज्जा वाटते फिरायला.
हे बघ.
आता तू काय खाणार आहे बाळा?
हे भिजू नको.
अरे नको रे, भिजू नको.
हम्म.
इथं वरती बस. बघा किती भिजलाय. मग नमस्कार सगळ्यांना म्हण म्हण की.
नमस्कार म्हणणार नाही.
काय म्हणणार आहे मग? नीट बस, पडशील.
काय?
तू काय खाणार आहे आता? काय खाणार आहे?
पाय नाही खाणार.
हातात कुणी बांधले तुला हे? कुणी बांधले?
नाही काय रे तुम्ही बांधले.
<laughs> पाऊस काय आज बंदच नाही होत वाटतं.
इथं आहे, कुठं?
बदक बघायचं आहे ना तुला? जास्त पाऊस आहे त्यामुळे मी आता घेतली ओढणी डोक्यावर, कारण की माझे पूर्ण केस भिजलेले आहेत. आणि आता आम्ही निघलोय घरी.